Chandrapur जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीने विधानसभा निवडणुकीत जोरदार मुसंडी मारली. पाच आमदार निवडून येत भाजपची ताकद वाढली. मात्र या विजयानंतरही पक्षांतर्गत वाद चव्हाट्यावर आले आहेत. भाजप प्रदेश कार्यालयाने नुकतीच राज्यातील जिल्हाध्यक्षांची यादी जाहीर केली. मात्र चंद्रपूर शहर आणि ग्रामीण जिल्हाध्यक्षांची नावे अद्यापही गुलदस्त्यात आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार या नावांवरून पक्षांतर्गत वाद सुरू आहेत. प्रामुख्याने आमदार सुधीर मुनगंटीवार आणि आमदार किशोर जोरगेवार यांच्यात जिल्हाध्यक्षपदावरून रस्सीखेच सुरू असल्याचे बोलले जात आहे. काल जाहीर झालेल्या यादीत चंद्रपूर जिल्हाध्यक्षाचे नाव नसल्याने राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आले आहे. कार्यकर्त्यांमध्येही संभ्रमाचं वातावरण आहे. जिल्हाध्यक्षपदाचा निर्णय लांबणीवर पडल्याने पक्षाच्या स्थानिक पातळीवरील कामकाजावरही परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते, चंद्रपूरमधील भाजपच्या अंतर्गत वादाचा पक्षाच्या भविष्यातील वाटचालीवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे पक्षश्रेष्ठींनी तातडीने हस्तक्षेप करून हा वाद मिटवणे आवश्यक आहे. आता पाहणे महत्त्वाचे ठरेल की चंद्रपूरमधील भाजप जिल्हाध्यक्षपदाचा तिढा कधी सुटतो आणि पक्षांतर्गत वाद मिटवून पक्ष एकजूट होऊन पुढे कसा वाटचाल करतो.